हा जो प्रस्ताव आहे, हा जो पॅकेज आहे सर, मराठवाड्यामध्ये खूप जास्त नुकसान झालेलं आहे, त्याच्या विभाग वाईज काय आकडा मिळेल का? आणि केंद्र सरकारकडे सर जो प्रस्ताव सादर करणार आहात तो किती, कधी होणार सर?
पहिलं तर विभागशः आत्ता याला देता येणार नाही, पण साधारण तुम्ही ठोक अंदाज घेतला तर परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत की जिथे 50%पेक्षा जास्त नुकसान आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे 75%पेक्षा जास्त नुकसान आहे. आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे 80%पासून 100%पर्यंत नुकसान आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळेल. अशा म्हणजे जेवढं जिथे नुकसान झालं ना त्यानुसार ती मदत मिळेल.
कारखानदारांच्या बाबतीत शरद पवार परत परत म्हणतायत की शेतकऱ्यांकडूनच इनडायरेक्टली वसुली केली जाईल. या बाबतीत जो नफ्यातल्या बाबतीत बोलला होता कारखानदाराकडून, त्या बाबतीत बोलतायत, काय नेमकं त्याच्यामध्ये आहे आणि याबद्दल पुनर्विचार करावा असं देखील ते बोलतायत.
पहिली गोष्ट तर 5 रुपयाचा विचार केला, कारखान्यांनी 5 रुपयाच्या हिशोबाने दिले, एकूण किती पैसे मिळतात? 50 कोटी रुपये. आमचं पॅकेज आहे 31,000 कोटी रुपयाचं. त्यामुळे केवळ त्या कारखान्यांना जाणीव असावी एवढ्यापुरतं आम्ही त्यांना ही विनंती केली आहे. आता आपल्याला कल्पना आहे की FRP calculate करण्याची एक पद्धत आहे. शेतकऱ्यांना काय मिळते? FRP मिळते. ती FRP calculate करण्याची पद्धत आहे. त्या पद्धतीने जी FRP calculate होईल ती शेतकऱ्यांना द्यावीच लागेल. त्याच्यातनं एकही पैसा कट करता येणार नाही. त्याच्या व्यतिरिक्तही पैसे त्यांना द्यायचे आहेत. त्याच्यामुळे अर्थातच नफ्यातनं पैसे द्यायचे आहेत. आज जर राज्य सरकार त्या ठिकाणी या सगळ्या कारखान्यांना अडचणीत आले तर कर्ज देतं, बिनव्याजी कर्ज देतं, कर्जामध्ये सूट देतं, इथेनॉल करता पैसे देतं, कोजेन करता पैसे देतं, कोजेनमध्ये शॉर्टफॉल आला तर त्याला पैसे देतं, शॉर्ट त्यांची मार्जिन आली तर त्याला पैसे देतं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही समजा एखादं संकट आलं तर त्याच्यात मदत करायला हरकत काय? आणि साधारणपणे 200 कारखाने आपल्याकडे गाळप हंगामात असतात, कारखाने जास्त आहेत. याचा हिशोब लावला तर 25 लाख रुपये देखील एखाद्या कारखान्याला येत नाही. पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, अनेक कारखाने असे आहेत की जे आम्हाला 1-1 कोटी रुपये देतात स्वतःहून समोरून येऊन. त्यांना ती सामाजिक जाणीव आहे. कोणी 75 लाख देत आहे, कोणी 1 कोटी देत आहे. त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांवर याचा बोजा नाही. कारखान्यांनाही सामाजिक बांधिलकी समजली पाहिजे, एवढंच याच्या पाठीमागचं आमचं म्हणणं आहे.